राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Shrirampur येथे वृध्द महिलेच्या बंगल्यावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील 4 आरोपी जेरबंद केले असून आरोपीकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला असून स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सविस्तर बातमी अशी की दिनांक 1/3/2025 रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास फिर्यादी विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे वय 79, राहणार खानापूर, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात 6 अनोळखी आरोपींनी प्रवेश करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील व घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेले. याबाबत shrirampur तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 102/2025 BNS कलम 310(2) प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 5/3/2025 रोजी पथक वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव याने त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. shrirampur तालुका पोलीस स्टेशन हद्दीत निष्पन्न आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हे shrirampur ते पडेगाव रोडने येणार असल्याबाबत माहिती मिळाली. पथक निष्पन्न आरोपीचा शोध घेत असताना ते बेलापूर पडेगाव रोडवर मिळून आले. संशयित इसमांना ताब्यात घेत असताना पथकाची चाहूल लागल्यानं 2 मोटरसायकलवरून 4 इसम पळून गेले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना पोलीस पथक व पंचांची ओळख सांगून त्यांना नाव विचारलं असता त्यांची नावं बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव वय 32, राहणार चांदे कसारे, आनंदवाडी, तालुका कोपरगाव, मयूर उर्फ सोनू दगडू पवार वय 25, राहणार सावळी विहीर, तालुका राहता, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे वय 25, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, सुनील कडू पवार वय 26, राहणार खानापूर, तालुका shrirampur असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडे पळून गेलेले व इतर साथीदारांच्या माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमाचं नाव आकाश धनु माळी, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, फरार व इतर 3 साथीदारांची नावं माहीत नसल्याचं सांगितलं. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी, राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, फरार या गुन्ह्याच्या वेळी त्यांच्यासह असल्याबाबत माहिती सांगितली.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सुनील कडू पवार याच्या सांगण्यावरून खानापूर तालुका shrirampur येथील एका बंगल्यात रात्रीच्या वेळी एका महिलेस धाक दाखवून चोरी केल्याची माहिती सांगितली. पंचासमक्ष आरोपीची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून 4,23,500 रुपये किमतीचा, त्यात विविध प्रकारच्या धातूच्या मूर्ती, पांढऱ्या धातूचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईल वगैरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Shrirampur तालुका पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास Shrirampur तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक shrirampur व माननीय श्री बसवराव शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी shrirampur उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.
Shrirampur तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री 5-6 ते 7 अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच CCTV कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदे कसारे येथील बाळू भास्कर जाधव त्याच्यासोबत इतर 2 अशा 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, 3.5 तोळे सोनं आणि 29,000 रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण 8 आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.